पूर्वीच्या काळी कोणताही कार्यक्रम असो पळसाच्या पानाच्या पत्रावळीवर जेवण करायचे. आताच्या थर्माकॉलच्या आणि प्लास्टिकच्या पत्रावळीवर त्या जेवणाची सर अजिबात नाही आहे. आणि आता पत्रावळीच काय तर पळसाचे झाडसुद्धा काही भागामध्ये दिसत नाही आहे. मला हे छोटंसं झाड दिसलेलं आणि मला एक कमेंटसुद्धा आलेली की पत्रावळी बनवून दाखवा म्हणून. सो मी त्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. पाहू शकता तुम्ही, असं पळसाचं झाड असते, यापेक्षा मोठंही असतं गावाकडे.
आणि पळसाला तीन पाने असतात, तुम्ही पाहू शकता.
आमच्या गावाकडे आहे, पण आम्ही ज्या भागामध्ये राहतो तिकडे नाही आहे.
अशा पद्धतीने तीन पानं असतात आणि.
या पानाची पत्रावळी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत आणि द्रोणसुद्धा कसा बनवायचा ते पाहूया. आधी आपण याची पानं तोडून घेऊया. पानं कसे तोडायचे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने ही पानं तोडून घ्यायची आहे. असं मध्ये बोट लावून तोडायचे आहे, अंगठा लावायचा आहे मध्ये आणि शक्यतो मोठे मोठे पानं घ्यायचे आहे, पण हे छोटं झाड असल्यामुळे जास्त मोठे पानं नाही आहेत. सो मी मोठे मोठे पाहून घेणार आहे पानं याचे. अशा पद्धतीने सर्व पानं आपण तोडून घेऊया. आणि गावाकडे या पानावर कुरडईसुद्धा बनवतात, खूप छान लागते कुरडई, अजिबात तुटतसुद्धा नाही आणि खूप छान होते मंडळी. ती कुरडईसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे कशी बनवायची पळसाच्या पानावर, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ते सुद्धा पाहूया. पळसाच्या पानावर जेवल्याने अन्नाची चव तर वाढतेच, पण पचनक्रियासुद्धा सुधारते. तर आता मी ही पानं तोडून आणलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही आता पत्रावळी बनवण्याच्या आधी पानं धुवून घेऊ शकता किंवा नंतरही धुवू शकता. पत्रावळी बनवल्यानंतर मी नंतरच धुणार आहे. आधी कशी बनवायची ते पाहूया. त्याच्यासाठी आपल्याला काड्यासुद्धा लागणार आहे लिंबाच्या. अशा वाळलेल्या काड्या घ्यायच्या आहे लिंबाच्या. लिंबाच्या झाडाखाली तुम्हाला इझिली मिळतील किंवा विकतसुद्धा मिळतात. आणि आता पत्रावळी कशी बनवायची ते पाहूया. त्याच्यासाठी घ्यायची आहे दोन पानामध्ये एक सरळ ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती एक असं उलटं ठेवायचं आहे. अशा पद्धतीने दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये अशा प्रकारे पानं ठेवायचं आहे. हा आपला मध्यभाग झालेला आहे आणि साईडने पानं आपल्याला कशी लावायची ते पाहूया. हे खाली ठेवून घेतलेलं आधी दुसरं पान घ्यायचं आणि दोन्ही पानाच्या मध्ये असं पान टाकायचं याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. आणि लिंबाच्या काडीने त्याला टाचा मारायचा आहे, म्हणजे ते एकदम फिट होतं आणि आपली पत्रावळी छान अशी बनते. खूप सोपी आहे पत्रावळी बनवणं, काही अवघड नाही, त्यामध्ये कोणीही बनवू शकतं. अशी काडी याला लावून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा जी काडी आहे ती आपल्याला तोडून घ्यायची आहे. वाळलेली असल्यामुळे इझिली तुटते. आणि दुसरं पानसुद्धा असं आपल्याला लावून घ्यायचं आहे याला जोडून, म्हणजे गॅप नाही पाडायचा मध्ये, आणि गोल आकार आपल्याला देत चालायचा आहे. यालासुद्धा असाच टाचा मारायचा, एक एक पान लावत चालायचं आहे. आणि आता आपले तीन पानं लावून झालेले आहे. अजून दोन ते तीन पानं आपण लावून घेऊया, म्हणजे मस्त असा गोल शेप या आपल्या पत्रावळीला येतो. अशा पद्धतीने टाचा द्यायचा, तुम्ही पाहू शकता. थोडीशीच काडी लावायची आहे याला. आणि आता अजून दुसरं पान आपण घेऊया आणि त्या दुसऱ्या पानाच्या साईडला आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही पानाच्या मध्ये घालून असं पॅक करायचं आहे. जेवढं मोठं पान असेल तेवढी मोठी आपली पत्रावळी बनते. हे पान जास्त मोठे नाही आहे, झाड छोटं असल्यामुळे. आणि याला असं टाचा मारून घ्यायचा आहे काडीने आणि सर्व बाजूने पानं लावून मस्त असा गोल आपल्याला शेप द्यायचा आहे. पूर्वी ग्रामीण भागामध्ये कुठलाही कार्यक्रम असला तेव्हा जेवणासाठी जंगलातून किंवा शेतातून पळसाची पानं तोडून आणत आणि संध्याकाळी सर्व घरातली मंडळी बसून एकत्र मस्त असे पत्रावळ्या बनवत. पण आता प्लास्टिकच्या आणि थर्माकोलच्या पत्रावळ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत, त्यामुळे हे दृश्य कुठेच दिसत नाही आपल्याला.
असंच आपल्याला एक एक पान करून लावायचं आहे. तुम्ही पाहू शकता चार पाच पानं मी लावून घेतलेली आहे. अजून आपल्याला एक पान लावायचं आणि याचा गोल शेप आपल्याला द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली गोल ही पत्रावळी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने अजून एक पान बाकी आहे, ते सुद्धा मी लावून घेते. माझे मिस्टर मला हेल्प करत आहे आणि मी कॅमेरा पकडलेला आहे. पळसाच्या पानामध्ये फायबर असल्यामुळे यावर जेवण केल्याने पचनक्रियासुद्धा सुधारते आणि तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास जर असेल त्यावर सुद्धा खूप आराम मिळतो. परफेक्ट अशी गोल आकारामध्ये आपली ही पत्रावळी तयार झालेली आहे. आणि दुरण कसा लावायचा आपण ते पाहूया. सिंगल पानाचा आणि डबल पानाचा दोन्ही सांगणार आहे. आधी दोन पानांचा कसा लावायचा ते सांगते. दोन पानं घ्यायची आहे आणि दोन्ही भाग दोन्ही साईडनं असे सरळ आले पाहिजे, वरच्या साईडने आणि खालच्या साईडने, म्हणजे पाट एकमेकाला लावायची. आणि याला अशी दुमड पाडायची, म्हणजे मिरी कशी पाडतो आपण तसं पाडायचं. आणि याला ही लिंबाची काडी लावून घ्यायची आहे. आणि दुसरंसुद्धा आपल्याला सेम करायचं आहे, म्हणजे गोलाचा आकार येतो दुरणाचा. याला काडी टोचून घेऊया आधी. दुरण तुम्ही सिंगल पानाचा किंवा डबल पानाचा दोन्हीपैकी कोणताही बनवू शकता, तुम्हाला जो सोपा वाटला तो. आणि याचा अंतर आपल्याला सारखं ठेवायचं आहे. आपल्याला चार ठिकाणी असं दुमडून घ्यायचं, अंतर सारखं ठेवायचं, नाहीतर काय होतो आकार व्यवस्थित येत नाही. आपला दुरण आहे जो पात्रावर बसला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला गोल आकार द्यायचा. व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत बघा, तेव्हा तुम्हाला कळेल दुरण आणि पत्रावळी कशी बनवली आहे ते. आता दोन ठिकाणी आपला टाचा देऊन झालेला आहे. आता तिसऱ्या ठिकाणी आपण देऊया. अंतर सारखं ठेवा, लक्षात ठेवा, नाहीतर दुरण व्यवस्थित दिसत नाही आणि आकारही छान येत नाही. आणि यालासुद्धा मस्त असा टाचा देऊन काडी लावून घ्यायची आहे. आणि आता आपल्या एका ठिकाणी लावायचा बाकी आहे, तो सुद्धा आपण सेम पद्धतीने लावायचा आहे. आणि हा आता आपला डबल पानाचा दुरण तयार झालेला आहे. आता सिंगल पानाचा बघूया, दोन्हीही छान होतात. तुम्हाला जो आवडला तो तुम्ही बनवू शकता. फक्त हा थोडा काडी लावायला अवघड जातो आणि तो सोपा जातो सिंगल पानाचा, याला टोचायला वेळ लागतो. आणि हा डबल पानाचा आपला दुरण तयार झालेला आहे. आता लगेच आपण सिंगल पानाचा कसा बनवायचा ते पाहूया. सेम पद्धत, एक सिंगल पान घ्यायचं आहे आणि त्याला अशी मिरी पाडायची आहे दुमड थोडीशी, आणि याला सुद्धा अशी काडी लावून घ्यायची आहे टाचा मारल्यासारखी. आणि याला सुद्धा चार साईडने करायचं आहे, चार ठिकाणी. पूर्वी गावाकडे पातळ भाजी असली तर या दुरणामध्ये द्यायची आणि सुकी भाजी पत्रवाळीवर द्यायची. खूप छान वाटायचं ते जेवण जेवायला आणि स्वादही त्याचा वेगळाच लागायचा. हा सुद्धा आपला दुरण तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सरळ असा बसलेला, अजिबात वाकडा वगैरे झाला नाही. आणि आता याच्यावर जेवण कसं वाढायचं ते सुद्धा तुम्हाला मी सांगते. ही पत्रावळी आपली तयार झालेली आणि दुरण याच्यावर ठेवूया आपण. आणि पाहू शकता तुम्ही दुरण किती छान बसलेले आहे याच्यावरती. आणि तुम्हाला भात वाढायचा असेल तर दुरणाखाली असा भात वाढायचा इथे आणि त्याच्यावरती दुरण लावायचा. आणि आता याच्यावर जेवण आपण वाढून बघूया. दुसऱ्या दिवशी मी शूट केलेलं, कारण त्या दिवशी मला वेळ नाही मिळाला. आता या पत्रावळीवर असं पाणी शिंपडायचं किंवा तुम्ही डायरेक्ट नळाखाली सुद्धा धुवून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने याच्यावर हात फिरवायचा आणि पाणी असं बाहेर काढायचं याच्यावरचं. आणि तुम्ही कपड्याने सुद्धा पुसून काढू शकता. आता याच्यावरती आपण जेवण वाढवूया. मी ही वेट लॉस भाकरी बनवलेली आहे, याचा व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला. आता ती याच्यावरती ठेवूया. मी साधंच जेवण बनवलेलं.
सोबतच कैरी आणि कांदा आणि यावरती अशी चुनभाजी, याची रेसिपीसुद्धा मी लवकरच शेअर करेल. ही गावाकडून आणलेली मी हरभऱ्याची भाजी आहे. याची चुनभाजी खूप टेस्टी लागते आणि यावरती गरमागरम जेवल्याने यामध्ये जे औषधी गुणधर्म आहेत ते आपल्या पोटामध्ये जातात जेवणासोबतच. आणि मस्त याच्यावरती पाणी फिरवायचं, सोबतच मीठसुद्धा घ्यायचं आणि ग्लासमध्ये पाणी घेऊन असं फिरवायचं आणि नंतर लगेच जेवायला बसायचं. मंडळी, तुम्हाला याच्या पत्रावळीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, या मग जेवायला. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील चॅनलवर, तुम्ही कंटिन्यू राहा. भेटूया अशाच मस्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.